ॲक्वा लाईफ स्विमिंग क्लब आणि ग्लोरिया स्पोर्ट ॲकॅडमी पेण येथील स्विमिंगमध्ये एकशे तेहतीस स्पर्धकांनी घेतला सहभाग. ॲक्वा लाईफ स्विमिंग क्लब आणि ग्लोरिया स्पोर्ट्स ॲकॅडमी पेण तर्फे रविवार दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी पेण तालुका मर्यादित जलतरण स्पर्धा आणि वॉटर पोलो चॅम्पियनशिपचे आयोजन मामा वास्कर जलतरण तलाव पेण इथं मोठ्या उत्साहात करण्यात आले. या स्पर्धेच्या उद्घाटन समारंभासाठी छत्रपती पुरस्कार विजेते श्रेयस वैद्य, N I S coach Sunil Pawar, advocate Mangesh Nene, Anil Kanghare, आंतरराष्ट्रीय खेळाडू भूषण पाटील, ज्येष्ठ चित्रकार जितेंद्र गायकवाड, स्वप्नील म्हात्रे, उल्हास शिंगृत तसेच राष्ट्रीय खेळाडू सचिन शिंगृत आदी मान्यवर उपस्थित होते. या स्पर्धेत साधारणतः एकशे तेहतीस स्पर्धकांनी सहभाग घेतला. सदर स्पर्धा विविध वयोगटांमध्ये घेण्यात आली. स्पर्धेचा उद्देश नवीन जलतरणपटू तयार करून त्यांना राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पातळीवर नेता येईल यासाठी आयोजकांनी प्रयत्न केला. स्पर्धकांना मेडल व प्रशस्तीपत्रक देऊन गौरवण्यात आले. या स्पर्धेमध्ये रायगड जिल्ह्यात प्रथमच वॉटर पोलो चॅम्पियनशिप स्पर्धा घेण्यात आली. या खेळामध्ये नागोठणे, पेण, पनवेल, रोहा या चार संघांचा समावेश करण्यात आला. नागोठणे आणि पेण या संघामध्ये झालेल्या अंतिम लढतीमध्ये नागोठणे संघानं बाजी मारली. नागोठणे अ आणि नागोठणे ब या संघामध्ये दर्शनीय सामना घेण्यात आला. यामुळे सर्वांचंच लक्ष वेधलं गेलं. भारताकडून खेळलेले चारही खेळाडू या वॉटर पोलो स्पर्धेमध्ये समाविष्ट होते. यामुळे वॉटर पोलो खेळाचा प्रसार व प्रचार होण्यासाठी मदत नक्कीच होईल. यापुढे जलतरण सोबत वॉटर पोलोच्या स्पर्धा पेण इथं आयोजित करण्यात येतील असं आयोजकांनी सांगितले. स्पर्धेच्या बक्षीस समारंभाकरता प्रीतमताई पाटील, उल्हास शिंगरूत, जितेंद्र गायकवाड, संदीप भोईर, आंतरराष्ट्रीय खेळाडू भूषण पाटील उपस्थित होते. या स्पर्धेचं आयोजन करण्याचं काम राष्ट्रीय जलतरणपटू सचिन शिंगरूत आणि ॲक्वा लाईफ स्विमिंग क्लब आणि ग्लोरिया स्पोर्ट अकॅडमीचे सहकारी यांनी सांभाळले.